नमस्कार मित्रांनो कृषी ध्वनी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत झिरो चोवीस चोवीस खताचे फायदे झिरो चोवीस चोवीस या रासायनिक खताचे फायदे आणि त्याचा योग्य वापर कसा करावा झिरो चोवीस चोवीस वाढवण्यासाठी खूप फायदेशीर आहे आता आपण बघणार आहोत फॉस्फरचे फायदे मूळ मुण, मुळे मजबूत होतात बियाण्याचे उगम चांगले होतात फुल फुलांची संख्याही वाढते पॉटेजचे फायदे पिकाची रोगप्रतिकारक क्षमता वाढते फळांची गुणवत्ता सुधारते पिकांना ताण सहन करण्याची ताकद मिळते यात नायट्रोज नसल्यामुळे हे खत फक्त तेव्हाच वापरा जेव्हा हिरव्या पाना पानाची गरज नाही म्हणजे पिकाचा वाढीचा टप्पा पूर्ण झाला असेल फुलवरा व सुरू झाली असेल किंवा झाडाची पाणी खूप वाढलेली असतील हे खत फुलझाडे फळझाडे कांदा लसूण ऊस डाळी तेलबिया व हगामी पिकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे वापरण्याची मात्रा पिकाच्या प्रकारानुसार आणि मातीच्या चाचणीच्या अहवालानुसार सरासरी ते किलो प्रति एकर शिर चोवीस चोवीस खताचा वापर करताना पाणी व्यवस्थापन योग्य ठेवा आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्यांसोबत संतुलन राखा याची किंमत कमी